मराठी उद्योजक असं म्हणतायत की कॉम्पिटिशन खूप वाढली आहे.
कॉम्पिटिशन नाही वाढली आहे, तर आता व्हिजिबिलिटी वाढली. तर तुम्ही जे प्रोडक्ट आणि सर्व्हिस देताय ते तुमच्या कॉम्पिटिशनपेक्षा थोडंसं वेगळं कसं असू शकतं आणि तुमचा परफॉर्मन्स त्यांच्यापेक्षा तुम्ही कसं इम्प्रूव्ह करू शकता, एवढं जरी तुम्ही केलं ना, तर तुम्ही एक नवीन मार्केट क्रिएट करू शकता.
कुठला बिझनेस करणार ते तुम्ही डिसाईड करू शकता, पण तो कुठे तुम्ही करणार ते तुम्ही डिसाईड नाही करू शकत. You to go to the market where the market is. तो रेझिस्टन्स टू चेंज आहे ना, तो कसा आपण बघायला हवा?
रेड ओशन टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर ब्लू ओशन टेक्नॉलॉजी किंवा सिस्टम आणि आता आहे deep ocean technology.
Yeah.
You are beating the competition by doing the service better than your competition. हा जमाना आहे ग्लोकलचा. ग्लोकल म्हणजे काय? तुम्ही लोकल पेहलवान आहातच, पण आता तुम्ही ग्लोबली कसं कॅप्चर करू शकता? तर असे अनेक मराठी उद्योजक आहेत ज्यांनी लोकल मार्केट कॅप्चर केल्यानंतर ते आंतरराष्ट्रीय देशांमध्ये सुद्धा मार्केट क्रिएट करतायत. जेवढं आपलं मार्केट मोठं, तेवढी आपली ताकद वाढणार, तेवढी आपली प्रगती होणार. तर it is all about strategizing. Your competition is your resource.
Correct.
त्या रिसोर्सचा वापर तुम्ही कसा करावा हे तुमची बुद्धिमत्तावर डिपेंड आहे.
So you conquer only the next competitor.
Absolutely.
That is the benefit of the competition.
अनेक लोक असं करतात आणि अनेक कंपनीज अशा करतात. बिझनेसमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशनला मात द्यायची असेल तर तुमची स्ट्रॅटेजी त्यांच्या स्ट्रॅटेजीपेक्षा चांगली असली पाहिजे.
सो माझं ऑब्झर्वेशन असं आहे की कुठलाही मोठा कॉम्पिटिटर आहे ना, तो तुम्हाला प्राईजवर बीट करू शकतो, तुम्हाला लॉजिस्टिकवर बीट करू शकतो, डिलिव्हरीवर बीट करू शकतो, पण कस्टमाइज सर्व्हिसला बीट नाही करू शकत. बरोबर.
आणि व्हॅल्यू क्रिएशन फक्त प्राइस पॉईंटमध्ये नसते. व्हॅल्यू क्रिएशन आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये फार मोठी असते. एका प्रोडक्टमध्ये तुम्ही एकापेक्षा जास्ती फीचर दिला आणि तुमचा कॉम्पिटिशन ते एकच फीचर देतोय, तर your chances of growth are better without compromising on quality.
तर सर, आता ओपन इकॉनॉमी झालेली आहे. The world is a market आणि every business is going to every market. आणि मराठी उद्योजक आधीपासून महाराष्ट्रात काम करतायत बऱ्यापैकी आणि जास्तीत जास्त इंडियामध्ये. पण इंटरनॅशनल प्लेअर जे आहेत ते आता गावागावामध्ये घुसत आहेत आणि मराठी उद्योजक असं म्हणतायत की कॉम्पिटिशन खूप वाढली आहे आणि कॉम्पिटिशन त्रास देते. तर त्रास देतेमध्ये एक्झॅक्टली काय होत असेल? वाय आर they feeling की कॉम्पिटिशन खूप वाढली आहे?
Competition नाही वाढली आहे, तर आता व्हिजिबिलिटी वाढली आहे. कारण अगोदर एवढी यंत्रणा अवेलेबल नव्हत्या. आज तुम्हाला social media is a great equalizer. निम्मे पैसे खर्च करून, म्हणजे you don't have to be a Hindustan Lever to be on social media. एक छोटा उद्योजक सुद्धा ज्याच्याकडे दोन एम्प्लॉईज, चार एम्प्लॉईज किंवा तो स्वतः सेल्फ एम्प्लॉईड जरी असला तरी तो त्याच ताकदीचा वापर करू शकतो जी एक मोठी संस्था वापरते. तर आता व्हिजिबिलिटी वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, कॉम्पिटिशन is always welcome. जिथे सगळ्यात जास्ती कॉम्पिटिशन असते तिथे सगळ्यात मोठा मार्केट शेअर असतं. आता त्यामध्ये तुम्ही तुमचा वाघाचा वाटा करून कसं घेऊ शकता ते तुमच्यावर अवलंबून आहे. तर competition is a great teacher. म्हणजे जो रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा खर्च असतो ना, तो तुमचा वाचतो, कारण तुम्ही तुमच्या कॉम्पिटिशनचं रिसर्च अँड डेव्हलपमेंट वापरून तुम्ही तुमचे बिझनेसचे निर्णय चेंज करू शकता. फाईन ट्युनिंग the product किंवा service, costing, after sales service, before sales efforts, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला तुमच्या कॉम्पिटिशनकडनं शिकायला मिळतील आणि फुकट एज्युकेशन. ते मार्केट क्रिएट करतील आणि तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन बेनिफिट घ्या. सेंट अँजेलोज कम्प्युटर्स लिमिटेड जेव्हा मी चालवायचो कम्प्युटर एज्युकेशन, माझ्याकडे फुल पेज टाइम्स ऑफ इंडियामध्ये जाहिरात करायची कॅपॅसिटी नव्हती, आर्थिक क्षमता तेवढी नव्हती.
नव्हती.
तर माझे जे कॉम्पिटिटर होते ते फुल पेज जाहिराती द्यायचे आणि त्यांच्या क्लासेसच्या जवळ माझा पिऊन माझे लिफलेट्स घेऊन उभा राहायचा.
<laughs>
म्हणजे त्यांच्या जाहिरातीने येणारा कस्टमर बाहेर पडताना तो आमचा लिफलेट घेऊन जायचा आणि आमच्याकडे जॉईन करायचा.
So competition was marketing your product.
तर Competition was creating the market for my concept and my courses.
हां. हं.
तुम्ही यांना कुठच्या परिस्थितीला कसं वाचता हे महत्वाचं आहे. कोण माझ्यापेक्षा मोठा आहे, छोटा आहे, डझंट मॅटर. तुम्ही वेगळं काय करू शकता ते बघा. <clears throat> दुसरी गोष्ट, everything that you want to invent is already invented.
हं.
म्हणजे तुम्ही काय नवीन गोष्टीचा शोध लावू नाही शकत. कोण माणूस आता नवीन विमान नाही बनवणार. विमानामध्ये प्रगती होईल. म्हणजे आज समजा जर मला अमेरिकेला पोचायला डायरेक्ट फ्लाईटमध्ये 16 तास लागतात, तर एक असा दिवस येईल जिथे मी 4 तासात पोहोचू शकणार. तेवढाच बदल होणार आहे. It is innovation. आणि इनोव्हेशनचं प्रमाण जे आहे ना ते 5%च्या खाली असतं.
हं.
तर तुम्ही जे प्रोडक्ट आणि सर्व्हिस देताय ते तुमच्या कॉम्पिटिशनपेक्षा थोडंसं वेगळं कसं असू शकतं आणि तुमचा परफॉर्मन्स त्यांच्यापेक्षा तुम्ही कसं इम्प्रूव्ह करू शकता, एवढं जरी तुम्ही केलं ना तर तुम्ही एक नवीन मार्केट क्रिएट करू शकता.
हं. हं.
आता फॉर एक्झाम्पल पोर्टेबल बॅटरी आहे, तर पोर्टेबल बॅटरीचा मार्केट एकदम कंजेस्टेड आहे.
हं.
तर त्या पोर्टेबल बॅटरी जी आपण मोबाईलला चिटकवतो किंवा केबलनी कनेक्ट करतो आणि चार्ज करतो, त्याच्यामध्ये समजा जर तुम्ही मेमरी आणली तर तुमची युजिबिलिटी वाढते आणि तुम्ही प्रीमियम पैसे कमवू शकता. ते व्हायला लागलेलं, मी फक्त सांगतोय.
हं.
ज्याने ते केलं त्याला ते समजलं. एखादा व्यक्ती त्या बॅटरीमध्ये टॉर्च क्रिएट करू शकतो, प्लस मेमरी कार्ड करू शकतो, प्लस ते चार्जिंग करतं. तर तुम्ही एक छोटंसं इनोव्हेशन काय करू शकता आणि त्या प्रोडक्टला थोडं वेगळं कसं बनवू शकता, तर तुमच्यासाठी एक टोटल नवीन मार्केट तयार होतंय. दुसरी गोष्ट, एक जमान्यामध्ये लोकांना असे बुटं घालायचे जे 15 वर्ष चालले पाहिजे.
हं.
आता कोणाला ड्युरेबिलिटीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. आपला प्रोडक्ट ड्युरेबल असलं पाहिजे तो भाग वेगळा आहे. लोकांची स्पेंड इकॉनॉमी सुरू झालेली आहे. लोक खर्च जास्ती करतात.
हं.
त्यांना एक मोबाईल चालत नाही, ते दोन दोन तीन तीन मोबाईल ठेवतात. त्यांना एक नंबर चालत नाही, ते एका मोबाईलमध्ये 2 नंबर टाकतात, 2 मोबाईलमध्ये 4 नंबर टाकतात.
<chuckles>
म्हणजे लोक मोठे कन्झ्युमर होत चालले.
हं.
People are living and earning to have more in life. तर हे पॉझिटिव्ह सिनारिओ आहे आणि ह्याला कॅप्चर करण्यासाठी तुम्हाला कॉम्पिटिशनच शिकवतं. फॉर एक्झाम्पल, ॲपल फोन्समध्ये एका काळाला ते लोक हक्काने म्हणायचे आम्ही एकच सिम कार्ड लावणार एका मोबाईलमध्ये.
हं, हं. आता ई-सिम मिळतं.
पण सॅमसंगने शिकवलं की नाही, आम्ही तुम्हाला 2 सिम कार्ड देऊ एका फोनमध्ये.
हं.
मग ॲपलने सुरू केलं. आता ई सिममध्ये तर तुम्ही 8-10 नंबर त्या फोनवर ठेवू शकता, जिथे ॲक्टिव्ह 2 नंबर राहतील.
8 नंबर. करेक्ट.
तर this is all because of competition. हे कॉम्पिटिशन असल्यामुळे आपल्याला चांगला प्रोडक्ट मिळत आहे आणि त्या कॉम्पिटिशनच्या मार्फत ॲज अन Entrepreneur मी काय शिकू शकतो ते शिकणं फार महत्त्वाचं आहे.
सो मला वाटतं मराठी उद्योजकाचा ना रेझिस्टन्स टू चेंज हा खूप प्रकार आहे, की आम्ही 20 वर्षापासून हे करतोय, हेच प्रोडक्ट करतोय आणि ह्याच पद्धतीने करतोय आणि आमचं प्रोडक्ट किती बेस्ट आहे. आणि बऱ्याचदा आपण कॉम्पिटिशनला ब्लेम करतो की त्यांची क्वालिटी चांगली नाही आहे किंवा आम्ही खूप जितकं चांगलं करतो तितकं ते चांगलं करत नाहीत वगैरे वगैरे. पण राईट, आता तुम्ही जसं म्हणालात की लोकांना ती लाँग टर्म ड्युरेबिलिटी नको आहे. त्यांना तो एक युजेबिलिटी हवी आहे किंवा त्याला व्हरायटी हवी आहे, त्याला नॉवेल्टी हवी आहे त्याच्यामध्ये. That is the mindset of the customer आता चेंज होतोय. मला वाटतं रेझिस्टन्स टू चेंज हा विषय मराठी उद्योजकांना जास्त लागू पडतो, कारण त्यांना जिथे राहतात, ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यामध्ये राहतात ना, तिथेच त्यांना मार्केट करायचं असतं. तर मी असं नाही म्हणतो की कुठला बिझनेस करणार ते तुम्ही डिसाईड करू शकता, पण तो कुठे तुम्ही करणार ते तुम्ही डिसाईड नाही करू शकत. You have to go to the market where the market is, right? तर त्याला एक कॉन्सेप्ट असतो रेड ओशन आणि ब्लू ओशन. ज्या ज्या ठिकाणी कॉम्पिटिशन असते त्याला आपण रेड ओशन म्हणतो आणि जिथे अजून कॉम्पिटिशन पोचलेली नाही आहे तिथे आपण ब्लू ओशन म्हणतो. जसं आता महाराष्ट्रामध्ये जर आपण ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर बी आणि सी सिटीजमध्ये जास्त स्कोप आहे ट्रॅव्हल इंडस्ट्रीला रादर दॅन मुंबईमध्ये, कारण मुंबईमध्ये सगळे इंटरनॅशनल प्लेअर आहेत आणि त्यांना तुम्हाला कम्पीट करावं लागतं. सो आणि मगाशी तुम्ही जे इंटरेस्टिंग गोष्ट म्हणाला की रिसर्च अँड डेव्हलपमेंट ते ऑलरेडी कॉम्पिटिटर करतो, तर आपण काय करायला हवं ना, तर आपण रिसर्च अँड डुप्लिकेट करायला हवं. You have to just see what they have done and you can duplicate that. So this तो रेझिस्टन्स टू चेंज आहे ना, तो कसा आपण बघायला हवा. म्हणजे जिकडे बिझनेस घेऊन जाईल तिकडे जावं लागेल, किंवा मी 20 वर्ष इथे आहे तर इथेच करणार आहे, अशाने बिझनेस वाढेल का कधी?
तुम्ही जे म्हणाला ते एकदम योग्य आहे. म्हणजे रेड ओशन टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर ब्लू ओशन टेक्नॉलॉजी किंवा सिस्टम, आणि आता आहे डीप ओशन टेक्नॉलॉजी.
या. अच्छा.
तर what is deep ocean technology? Deep ocean technology म्हणजे समजा मी ईशा टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे किंवा वीणा टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे आणि मी आता त्यांना प्रवासाला घेऊन चाललो आहे.
हं. हं.
आता मी त्याच्यामध्ये माझी एक सोशल मीडिया टीम लावली आणि ती सोशल मीडिया टीम काय करते, माझ्याबरोबर प्रवास करणारे जे लोक आहेत, माझे जे कस्टमर्स आहेत, त्यांचं मी व्हिडिओ कॉन्टेंट क्रिएट करतोय त्यांना प्रसिद्ध करण्यासाठी.
हं. हं. हं.
त्याचे दोन फायदे आहेत. तो व्यक्ती स्वतःचं कॉन्टेंट पसरवणारच, ऑटोमॅटिकली टूर्स अँड ट्रॅव्हलचं नाव बनतं. I am not charging anything extra, पण माझा डिमांड वाढू शकतो.
हं.
तर तुम्ही डिमांड कसं क्रिएट करू शकता ते फार महत्त्वाचं आहे.
हं.
तर आता याच्यामध्ये मी काय केलं, I went deep into the system की मी याच्यामध्ये वेगळं पण काय देऊ शकतो.
हं. हं.
तर मी माझ्या प्रत्येक कस्टमरचं व्हिडिओ प्रोफाईल बनवतो, कॉन्टेंट बनवतो. आता 100 पॅसेंजर्स असतील, कस्टमर्स असतील, त्याच्यामधनं 20 लोकांना त्याची हौस असेल तर ती हौस तुम्ही पूर्ण करून देताय, तर ते तुमचे प्रचारक बनतात.
हं. हं.
Free advertising, free marketing.
हं.
तर you are beating the competition by doing the service better than your competition.
हं.
हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, हा जमाना आहे ग्लोकलचा. ग्लोकल म्हणजे काय, तुम्ही लोकल पेहलवान आहातच, त्याच्यामध्ये there is no दुमत नाही आहे. पण आता तुम्ही ग्लोबली कसं कॅप्चर करू शकता? तर असे अनेक मराठी उद्योजक आहेत ज्यांनी लोकल मार्केट कॅप्चर केल्यानंतर ते आंतरराष्ट्रीय देशांमध्ये सुद्धा मार्केट क्रिएट करतायत. टेक्नॉलॉजीमुळे पूर्ण जग जे आहे ना एक छोटंसं गाव झालेलं आहे. तर तुम्हाला पोहोच कुठेही असू शकते ॲट नो कॉस्ट. आपण हे कॉन्टेंट बनवतोय, आपण हे मुंबईत बसून बनवतोय, पण हे बघणार 2 tier, 3 tier, 4 tier किंवा अमेरिकेतला एक प्रेक्षक, लंडनमधला एक प्रेक्षक.
मराठी. येस.
तर टेक्नॉलॉजीमुळे आणि it is no cost, आपल्याला त्याची कॉस्ट काहीच लागत नाही, पण आपले विचार लोकांपर्यंत पोहोचतायत.
हं.
त्याच प्रकारे विचारांसारखं जर आपले प्रोडक्ट पोहोचू शकले तर we become a global market, a businessman, global businessman.
हं, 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 हं.
Local strength, global market.
हं.
जेवढं आपलं मार्केट मोठं तेवढी आपली ताकद वाढणार, तेवढी आपली प्रगती होणार. तर it is all about strategizing.
हं.
आपण स्ट्रॅटेजी कसे बनवू शकतो? आपल्या मागे शिवाजी महाराज साहेब बसलेत.
हं.
शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलं? Guerrilla warfare.
हं.
ते कधीच कॉम्पिटिशनला, ताकदीला घाबरले नाही.
हं.
1 लाखाचं सैन्य असलं तरी ते 5,000 लोकांनी येऊन त्यांना अटॅक करायचे.
हो.
म्हणजे आपण असं कुठेच नाही पाहिलंय. 1 लाख लोक 5,000 लोकांना अटॅक करतात हे बऱ्याचदा घडलं असेल इतिहासात, पण 5,000 लोकांनी 1 लाख लोकांवर अटॅक करणं हे गरिला वॉरफेअर आहे.
हं.
तर बिझनेस is a game आणि it is a pleasant war. We just need to strategize better.
हं.
कॉम्पिटिशनला आपली कमजोरी न समजता कॉम्पिटिशनला आपण आपली ताकद कसं बनवू शकतो याचा विचार करायचा.
हं.
सिम्पल. यूट्यूबवर एक नवीन बिझनेस सुरू केला लोकांनी आणि मराठी उद्योगांनी पण सुरू केलेला आहे.
<clears throat>
जे प्रसिद्ध पिक्चर असतात तो पिक्चर बॅकग्राऊंडमध्ये चालू असतो आणि आपण त्या पिक्चरची कॉमेंट्री देतोय आणि आपले व्ह्यू वाढतात आणि त्या व्ह्यूकडनं आपल्याला यूट्यूब इन्कम देतो.
अच्छा. हं.
किती चांगला बिझनेस आहे. म्हणजे कोणीतरी 700-800 कोटी रुपये खर्च करून एक पिक्चर बनवलाय हॉलिवूडचा आणि कोणतरी शहाणा त्या पिक्चरबद्दल माहिती देतोय आणि त्याला 15 million view, 20 million view, 50 million view मिळत आहेत आणि त्याच्यातनं तो इन्कम घडवतोय.
हं.
डोक्याचा भाग.
हं.
There are resources that are required for the business. तुम्हाला भरपूर रिसोर्सेस लागतात. ते सगळे रिसोर्सेस तुमचे असले पाहिजेत का? गरज नाही आहे. मला ट्रेनचं शूट करण्यासाठी ट्रेन माझी स्वतःची असली पाहिजे असं नाही आहे ना. मी ट्रेनमध्ये जाऊन शूट करू शकतो.
हं.
दुसऱ्यांचे रिसोर्सेस आपण कसे युटिलाइज करू शकतो हा सुद्धा एक विचार आहे. Your competition is your resource.
Correct.
त्या रिसोर्सचा वापर तुम्ही कसा करावा हे तुमची बुद्धिमत्तावर डिपेंड आहे.
करेक्ट.
आणि प्रत्येक बिझनेसमध्ये ब्लू ओशन असणं फार गरजेचं आहे. Can you create the deep ocean?
हं.
जर ते तुम्ही करू शकाल, अतिउत्तम.
सो I think कॉम्पिटिशनला बीट करण्यासाठी ना, म्हणजे आपण फक्त प्रोडक्ट टू प्रोडक्ट कम्पेअर केलं तर we will never be able to Never be able to.
Never. आणि price war is a wrong strategy.
Exactly. So product बरोबर आपण व्हॅल्यू काय देऊ शकतो, कस्टमायझेशन काय देऊ शकतो, त्याच्या आजूबाजूचे चॅलेंजेस त्याचे कसे सॉल्व्ह करू शकतो, म्हणजे बिहाइंड the product आणि अहेड ऑफ the product, अशा गोष्टींना जर आपण त्या प्रोडक्टमध्ये ॲड केला ॲज अ सर्व्हिस, जे कॉम्पिटिटर करू शकत नाही. म्हणजे आता जेव्हा डीमार्ट किंवा बिग बाजारसारखे मोठे ब्रँड येतात, तेव्हा छोटे प्रोव्हिजन स्टोअर घाबरतात. तर त्यांना असं कळालं की डीमार्ट 10 वाजता उघडतं, तर 10च्या आधी मार्केट माझं आहे आणि डीमार्ट संध्याकाळी 10-11ला बंद होतं, तर 11-12च्या नंतर मार्केट माझं आहे. तर ही स्ट्रॅटेजी परत गोरिला वॉरफेअर सारखीच झाली की जेव्हा सैन्य झोपलेलं असतं तेव्हा आपण अटॅक करायचा.
तेव्हा अटॅक करा. बरोबर आहे.
So this is the creativity आणि दिस is आम्ही म्हणजे आपण असं मराठी उद्योजक करतो की मी ह्याच वेळेत काम करणार किंवा मी ह्याच पद्धतीने काम करणार.
येस.
मला वाटतं ते चेंज करणं खूप गरजेचं आहे, कारण जो चेंज नाही होणार तो टिकू शकणार नाही. त्यामुळे the mindset has to be about how I can learn from the competitor. आणि ग्रोथ म्हणजे काय, मला वाटतं आपल्या पुढे जो कॉम्पिटिटर आहे त्याला आपण कसं कॉन्कर करू, that is our first step.
बरोबर आहे.
डायरेक्टली टॉपची कॉन्कर करायची गरज नाही आहे. So you conquer only the next competitor.
Absolutely.
That is the benefit of the competition.
अनेक लोक असं करतात आणि अनेक कंपनीज अशा करतात. भारतामध्ये महिंद्राने तेच केलंय. अनेक अशा कंपनीज असेच स्ट्रॅटेजीज आखून सक्सेसफुल होतात. जे तुम्ही म्हणालात ना की 10च्या अगोदरचं मार्केट माझं आहे, 8च्या नंतरचं मार्केट माझं आहे. त्याच प्रकारे बरेच कस्टमर्सना कस्टमर सर्व्हिस लागते, जे तुम्हाला एका मोठ्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये नाही मिळणार.
नाही मिळणार.
पर्सनलाइज सर्व्हिस मिळते, गायडन्स लागतं, सजेशन्स लागतात, त्या सगळ्या तुम्हाला गोष्टी मिळू नाही शकत तिथे. तर या गोष्टी तुमच्या कस्टमर बेसला रिटेन करू शकतात आणि वाढवू शकतात. तुम्हाला स्ट्रॅटेजी करणं फार महत्त्वाचं आहे. जर बिझनेसमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशनला मात द्यायची असेल तर तुमची स्ट्रॅटेजी त्यांच्या स्ट्रॅटेजीपेक्षा चांगली असली पाहिजे. कदाचित तुमचा कॉम्पिटिटर तुमच्याबरोबर ताकदीमध्ये फार मोठा असेल, 10,000 पटीने मोठा असेल, तर तुम्ही त्याला मात देऊच शकत नाही. पण तुम्ही त्यांना स्ट्रॅटेजीमध्ये मात देऊ शकता आणि तेच तुम्हाला करायला पाहिजे. तर कॉम्पिटिशनला टॅकल करण्यासाठी तुम्ही स्टडी करा कॉम्पिटिशनचा आणि त्याचा वापर करून घ्या with the interesting strategy.
So माझं ऑब्झर्वेशन असं आहे की कुठलाही मोठा कॉम्पिटिटर आहे ना, तो तुम्हाला प्राईजवर बीट करू शकतो, तुम्हाला लॉजिस्टिकवर बीट करू शकतो, डिलिव्हरीवर बीट करू शकतो, पण कस्टमाइज सर्व्हिसला बीट नाही करू शकत.
आणि सजेशन्स.
सजेशन्स आणि स्ट्रॅटेजी, कस्टमाइज सर्व्हिस जर आपण देऊ शकलो as a boutique business owner, तर कस्टमर बरोबर सगळ्यात जास्त टाईम आपण स्पेंड करू शकतो, जो मोठा कॉम्पिटिटर करू शकत नाही. So we have to go deep root into the customer आणि he should feel की म्हणजे आपल्या कस्टमरला फोमो क्रिएट व्हायला हवा की I want this person because is not only giving the product, पण त्याच्या बाजूचे माझे सगळे प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करतोय. तर एक छोटा उद्योजक सुद्धा एका मोठ्या कॉम्पिटिशनला मात देऊ शकतो असं मला वाटतं.
100% आणि असंच होतंय. म्हणून तर it is a ecosystem. सगळे जगतायत, मोठे लोक पण टिकतायत, छोटे लोक पण टिकतायत. पण छोट्या लोकांमध्ये छोटे साईजचे उद्योजक, छोटे लोक म्हणजे छोट्या साईजचे उद्योजक, त्यांचं प्रॉफिट मार्जिन या मोठ्या उद्योजकांपेक्षा जास्ती असतं. प्रॉफिट मार्जिन, व्हॅल्युएशन ते घडवत आहेत, पण प्रॉफिट मार्जिन यांचं जास्ती असतं. दुसरी गोष्ट, लोकांना लोकलायझेशन लागतं, लोकांना कम्फर्ट पाहिजे. मला जर एक घड्याळ घ्यायचं असेल तर मी माझ्या ओळखीच्या माणसाकडनं घेणार. जरी मला 2-5% 10% मोठ्या स्टोअरमध्ये कमी कॉस्टमध्ये मिळत असेल तरी मी त्याच्याकडनं घेणार, कारण तो मला आफ्टर सेल सर्व्हिस देऊ शकतो.
Fantastic.
माझ्याकडे कोणतरी ऐकणारा पाहिजे. तर आपल्याला प्रोडक्ट, आपण कुठच्या प्रोडक्टमध्ये आहोत किंवा कुठच्या सर्व्हिसमध्ये आहोत ना, ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्या हिशोबाने आपण ती स्ट्रॅटेजी बनवून कॉम्पिटिशनला आपण बीट करू शकतो.
So taking care of the customer is ultimate solution, I think.
Ultimately त्याला व्हॅल्यू क्रिएशन पाहिजे आणि व्हॅल्यू क्रिएशन फक्त प्राइस पॉईंटमध्ये नसते.
बरोबर.
व्हॅल्यू क्रिएशन आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये फार मोठी असते, विश्वासामध्ये असते, Reliability, accessibility, education, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे सजेशन्स मिळू शकतात या पद्धतीने.
Accessibility.
आता फॉर एक्झाम्पल, मी ज्याच्याकडे मी इलेक्ट्रॉनिक्स घेतो, इलेक्ट्रॉनिक्सचा रेट तर छापलेला असतो सगळीकडे आणि सगळ्यांना त्याच प्राइस पॉईंटवर मिळतं, बरोबर ना?
Correct, correct, correct.
तरी पण मी एक पर्टिक्युलर व्यक्तीकडनं घेतो, कारण तो सगळ्या गोष्टी ॲट the same cost मला कस्टमाइज करून देतो आणि अवेलेबल असतो.
आणि अवेलेबल असतो.
म्हणजे मी माझी त्याच्याबरोबर कॉल्स जे असतात ना, त्या व्यक्तीबरोबर कॉल्स ते रात्री 11च्या नंतर असतात आणि तो पण एवढा हुशार आहे, With the owner, आणि तो पण एवढा हुशार आहे की त्याचा सगळ्यात प्रोडक्टिव्ह टाइम संध्याकाळी रात्री 8 ते 1 वाजेपर्यंत असतं, कारण Highest sale असतो, सगळी दुकानं बंद आहेत आणि is available on call.
आणि with the owner. <laughs> Highest sale, highest sale.
आणि जो विकत घेणारा माणूस आहे तो 8-9च्या नंतर मोकळा होतो, तेव्हा तो विचारतो कुठचा टीव्ही घेतला पाहिजे, कुठचा फोन घेतला पाहिजे, कुठचा लॅपटॉप घेतला पाहिजे आणि is giving that service at no extra margins, at no extra cost. पण माझी डिपेंडन्सी त्याच्यावर वाढली. माझ्यासारखे त्याच्याकडे जर 500 कस्टमर्स असले तर त्याला वॉक इन कस्टमरची गरजच नाही आहे. आणि प्रोडक्ट तर मला कॉम्पिटिशन दाखवतो की हा कॅननचा कॅमेरा आहे, याच्यामध्ये हे फीचर्स आहेत, ते फीचर्स आहेत. मी समजून घेणार एका मोठ्या प्लेअरकडनं आणि विकत घेणार एका ॲक्सेसेबल वेंडरकडनं, रिटेलरकडनं, तो सर्व्हिस चांगली देतोय मला.
जो सर्व्हिस चांगली देतो मला.
तर जर तुम्ही या गोष्टी घडवल्यात, size does not matter, attitude does. Size does not matter.
Great.
तुम्ही काय ॲटिट्यूडनी चालता ते महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, एक छोटा उद्योजक जो असतो ना, तो त्याच्या इकॉनॉमीमध्ये एवढा चांगला रमलेला असतो की त्याची प्रॉफिटेबिलिटी कधी पण एका मोठ्या प्लेअरपेक्षा जास्ती चांगली असते. परंतु मी हेच म्हणेन की प्रत्येक उद्योगामध्ये आपल्याला व्हॅल्युएशन क्रिएट करणं गरजेचं आहे आणि ते देखील तुम्हाला कॉम्पिटिशन शिकवतं. कारण लोक असं म्हणतात, समजा जर माझ्या या कॉम्पिटिशनच्या कंपनीची किंमत जर 10,000 कोटी रुपये आहे, same market, same customer, same target audience, same TAM, बरोबर आहे, आणि माझी व्हॅल्युएशन 50 कोटीच आहे फक्त किंवा 150 कोटी आहे.
TAM, total addressable market.
आता 10,000 कोटीच्या एक्झाम्पलच्या समोर 150 कोटी पटतं, आणि त्या 150 कोटीमध्ये माझी तर लॉटरी आहे जर कोणी ॲक्सेप्ट केलं तर. तर this is how you should use competition. तुमचं टार्गेट मार्केट एक्सप्लेन करण्यासाठी कॉम्पिटिशनचा वापर करायचा आणि स्वतःच्या प्रीमियमनेसला त्याच्यामध्ये ढकायचं, तर you will get a better perceived value. Ultimately, valuation is a game of perception.
Correct. आणि सर्व्हिसने ना you can become the king of your domain, your geography.
Absolutely, absolutely,
म्हणजे international जरी आला तरी people will prefer the local player because they know him for so many years आणि त्याला ॲक्सेसिबिलिटी आहे की मला उद्या काही चॅलेंज झाला तर they are here, I can go to them, मी त्यांना भेटू शकतो. जसं तुम्ही 11 वाजता त्यांना सर्व्हिस घेता.
ॲब्सोल्युटली. आता डिजिटल तिकीट बाईंग कधीपासून सुरू झालं? लोकांना वाटलं सगळे ट्रॅव्हल एजंट्स बंद पडतील.
हो. हो.
एकही ट्रॅव्हल एजंट बंद नाही पडला. ट्रॅव्हल एजंटचा बिझनेस वाढला, लोक जास्ती प्रवास करायला लागले.
येस.
प्लेन्सच्या आणि एअरलाईन्सच्या कॉम्पिटिशनमध्ये भाव एवढे कमी झाले की जे लोक ट्रेननी प्रवास करायचे ते प्लेननी प्रवास करायला लागले आणि ट्रॅव्हल एजंट्स तिथेच आहेत आणि they are giving value added services.
Yes.
Tickets बरोबर विजा करून देतात, पासपोर्ट करून देतात, तिकीट तुम्हाला सीट पाहिजे तर सेट करून देतात, प्रिंटआउट घरी आणून देतात, फ्लाईट चेंज करायचं असेल तर ते करून देतात, रिफंड क्लेम करायचं असेल तर त्याच्यासाठी फॅसिलिटेट करतात वगैरे वगैरे.
प्रिंटआउट घरी आणून देतात. <laughs>
तर if you're in the service industry, you have to just have a better strategy, that's it.
Yes. So every product इंडस्ट्रीला सर्व्हिस ॲड करून त्या कस्टमरची जर तुम्ही काळजी घेतली तर competition will not trouble.
100%. आणि तुमचा प्रोडक्ट कसा जास्ती चांगला असू शकतो, म्हणजे how can you make the product better. जसं मी तुम्हाला बॅटरीचं उदाहरण दिलं, जो हुशार माणूस होता त्याने बॅटरी बरोबर एक टॉर्च जोडला, सेल वाढले. टॉर्च बरोबर त्याने मेमरी कार्ड टाकलं त्या बॅटरीमध्ये, सेल परत वाढला. तर तुम्ही त्याला एक स्टँड दिला तर it becomes a table stand, अजून सेल वाढला. तर छोटे छोटे इनोव्हेशन्स घेऊन तुम्ही कसं त्या कॉम्पिटिशनला मात देऊ शकता. जी मोठी संस्था असते ना, ती मोठी संस्था चेंजेस आणण्यासाठी फार स्लो असतात.
Correct. It's like a big ship. They take time to turn.
Take time to turn. आपण होडीत बसलोय, यू टर्न मारू शकतो जागेवरच, ऑन the spot.
Yeah. U turn मारू शकतो लगेच. <laughs> Correct.
आणि तुमची प्रॉफिटेबिलिटी जर तुम्ही इनोव्हेट केला ना, तर तुमची प्रॉफिटेबिलिटी जबरदस्त मल्टिप्लाय होते. एका प्रोडक्टमध्ये तुम्ही एकापेक्षा जास्ती फीचर दिला आणि तुमचा कॉम्पिटिशन ते एकच फीचर देतोय, तर your chances of growth are better without compromising on quality. क्वालिटीवर कधीच कॉम्प्रोमाइज नाही केला पाहिजे आणि प्राईज वॉर कधीच केला नाही पाहिजे. इनोव्हेशन, व्हॅल्यू एडिशन आणि कस्टमर सर्व्हिस.
फॅन्टास्टिक.